नमस्कार मंडळी, तर घरातील जी काळी भांडी होतात जसे की तवा, कढई, तर ती कशी स्वच्छ आणि चमचमीत करायची आपण हे बघूयात. याच्यासाठी तुमच्या आवश्यकतेनुसार थंड पाणी किंवा गरम पाणी घ्या. तर तुमच्या गरजेनुसार पावडर घ्या किंवा साबण घ्या. आणि तिसरी महत्त्वाची गोष्ट, ती, ती तिसरी गोष्ट तुमच्या घरामध्ये पाहिजेच, ज्याच्यामुळे ही काळी भांडी चांदीसारखी चमकतील. अहो इकडे येता का? मी एक व्हिडिओ बनवत आहे, त्याच्यामध्ये तुमची महत्त्वाची खूप गरज आहे.
बर बर आलो, एकच मिनिट हा. तर ककू, तुला मी समजावून सांगितलंय, वाघासारखं आणि सिंहासारखं राहायचं, कळलं ना? हम्म, वाचून घे.
तर ही काळी झालेली भांडी चांदीसारखी चमकण्यासाठी तुमचा नवरा घरामध्ये असणं आवश्यक आहे. चला लागा कामाला. लग्न न झालेल्या लोकांनी हा प्रयत्न करू नये.